चला, गुड मॉर्निंग.
यांचं देऊन येतो गोड्याकडे जरा घालून येतो.
शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आहे बघा मंगळवार.
पैसे असेच ठेव.
काल काय मला व्हिडिओ काढणं जमलं नाही, तर म्हटलं चला.
घुसरून गाडीत डायरी पडली का गाडीत चुकून बघतो.
बघा
मला टेन्शन झालं. डायरी म्हणजे माझा सगळा हिशोब त्यात असतो.
ह्यांची डायरी का सापडेल ना. मोठी डायरी ही छोटी आहे बघा.
हा ना, मोठी मोठी
मोठी डायरी तुम्ही विसरले का काय बघा कुठे.
विसरलो नसेल पण गाडीत ती सॅक ही झाली, ती चुकून पडली का बघावं लागेल मला.
हो का, ह्यांचं गा गाडी ह्यांचं डायरी शोधणं चालू आहे. गाडीत पडली काय डायरी काय माहिती. मोठी डायरी कशी काय गाडीत पडेल. चला तर आता मी स्वयंपाकाला लागते आता सकाळची. वा हो,
हा.
हे बघा मी व्हिडिओ काढता काढता काय झालं, आता भांडेवाली आलेली होती आमची मावशी, भांडेवाली मावशी, तर त्यांनी हाक मारली म्हणून मी म्हटलं थांबा. त्यांचे हे बघा भांडे भांडे झालेले आहेत आणि त्या गेलेत. मावशी आमच्याकडे सकाळ सकाळ लवकरच येतात, कारण का मी त्यांना मला जायचं असतं माझ्या मुलीकडे, त्यामुळे परदेशी आवरायचं असतं, म्हणून मी त्यांना लवकरच यायला सांगत असते. आणि इकडे मला आता अजून फरशी पुसायची, झाडू झाडून झालेलं आहे सगळं, देवपूजा झाली. हे पहा माझ्या इकडे देवपूजा झाली. नेमकं देवाला फुलं नाहीत आता, चार दिव तीन चार दिवस झाले, तीन दिवस झाले असेल की चार दिवस झाले फुलंच नाहीत. का तर हे ना ह्यांनी घेतले फुलं, हार सगळं घेतलं आणि विसरून आले दुकानातच, जिथं घेतले तिथेच बोलायच्या नादामध्ये बघा. आणि इकडे लावली मी वॉशिंग मशीन लावली, त्याचा आवाज येतोय. हे तांब ह्याची भांडी आहेत देव देवाची, ते पुसून ठेवायला लागते, नाहीतर त्याला डाग पडतात घासल्या घासल्या, म्हणून म्हटलं चला पुसून ठेवावे. आणि मी पोळ्यासाठी कणिक पण तिंबली आहे. आणि खरं तर मिस्टरांना आज जायचं होतं, बाहेरगावी जायचं होतं. ते म्हणले माझ्यासोबत माझे कलिग आहेत तर डबा काही देऊ नको, म्हणून मग त्यांचं तळ्यात मळ्यात चाललं होतं, जायचं का नाही जायचं का नाही. आणि काल तर ते नगरवरनं गावावरनं आल्यामुळे दमलेले आहेत ते. गाडी एका दिवसात चालवून म्हणजे तीन तास जायचे, साडेतीन तास, चार तास जायचे, चार तास यायचे गाडीमध्ये, आणि चालून त्यांचे पाय दुखत होते. मग त्यांचं जाणं तेच म्हटलं जाणार आहेत का नाही, म्हणजे मला तसं डबा क हे करायला बरं स्वयंपाक. ते म्हणले होते नको माझ्यासोबत कलिग आहे तर मला डबा नको म्हणत होते. मी म्हटलं घेऊन जा डबा, डबा जवळ असलेलं बरं असतं. असं बा पटदिशी माणूस खातं, हॉटेल असू दे जवळ नसू दे, आपला डबा सोबत पाहिजे. मी देत असते त्यांना डबा. तर चला तर मी आता हे बघा कणिक तिंबून ठेवलेली आहे, तर पोळ्या करायच्यात मला.
पोळ्या म्हणजे चपाती, आम्ही पोळ्या म्हणतो. आता सकाळची गडबड एवढी असतीये. मला जायचं आहे मुली माझ्या मुलीकडे नेहमीप्रमाणे. तेल संपलं होतं, किटलीमधलं तेल तेल काढलं. अजून बघा मला पाणी भरायचं, पिण्याचं पाणी. पहिला पिण्याचं पाणी पाणी भरून घेते, नाही तर जाईल. चला मी ना एका वेळेस दोन तीन तीन कामं चालू राहतात बघा. एक एकीकडे वॉशिंग मशीन चालू आहे, आता पोळ्या पहिला करते, फरशी पण पुसायची मला. पण म्हणलं आता पोळ्याचं घेतलेलंच आहे हातात, तर पहिला हातात सरशी पोळ्या करून घ्याव्या. माझ्या मुलीने मुलीने बळं बळं ना मुलीने मिस्टरांनी बळं बळं मावशीबाई लावलेल्या भांड्यासाठी. पण कसं असतं, भांडी जरी घास त्या आपण खरकटं काढून ठेवायचं, फक्त त्या येऊन भांडी घासणार आणि लावायचं तर आपल्यालाच असतं. म्हणजे काय डबल कुटाण्याची कामं असतात बघा. पण आता काय नाईलाज असतो. मला पण म्हणतात मुली आता किती वर्ष करणारच मम्मी सारखं सारखं, जरा विश्रांती घे. म्हणून ते भांड्याला मला बाई जाऊ दे म्हणलं, लावलेली बाई आता. नाही तर मध्यंतरी मी बाई सोडलेली होती, म्हणलं मी करते पटपट होऊन जातं. चला असो, आता पहिला मी पोळ्या करून घेते, पोळ्या करते. आणि मिस्टर गेलेत बघा विरांशला भेटायला गेले. काल काही त्यांना भेटणं नाही झालं, काल गेले होते गावाला नगरला. आणि येता येता त्यांनी काय तिथून ना एक बेकरी, म्हणजे तिथनं बेकरी खूप बे बेकऱ्या लागतात, म्हणजे सगळे बेकरी लागतात. तर खारी टोस्ट काही म्हणजे पाहिजे असेल तर मुलींना विचारतात आणि मग आणतात. आत्ता तेच द्यायला गेलेत. आणि तसंच गोडूला आमच्या भेटायला गेलेत विरांशला. खारी टोस्ट, बिस्किटं, बटर खूप छान मिळतात तिथे. चला मी आता पोळ्या करता करता बोलतीये तुमच्याशी. एकीकडे वॉशिंग मशीनमध्ये पाणी सोडलंय, ॲटोमॅटिकच आहे पण जरा खराब झालेली आहे मशीन, वॉशिंग मशीन.
आता मित्रमैत्रिणींनो बघा, गजानन महाराजांचं प्रगट दिन आलेलं आहे, वीस तारखेला आहे, येत्या गुरुवारी आहे. तर आज आहे मंगळवार, परवा दिवशीच आहे बघा. तर खूप जण सेवा करतात महाराजांची, पोथी वाचणं होतं खूप जणांच्या हातून, तर आपल्या हातनं होत नाही काही तसं, पोथी वाचणं होत नाही, सेवा करणं होत नाही. चला असो, जेव्हा आपल्याला म्हणजे महाराजांनी महाराज गजानन महाराज जेव्हा आज्ञा देतील तेव्हा करता येईल, जसं होईल जसं होईल तसं. पोळ्या करता करता बघा मी आता दुसरीकडे चहा पण टाकून ठेवणार आहे, कारण का मिस्टरांना दुसऱ्यांदा लागतो चहा आणि त्यांच्यासोबत मी पण एक घोटभर घेत असते. मी विसरलेच होते, कारण का हे विराजकडे गेले आणि डोक्यातच नाही चहा टाकायचं दुसऱ्यांदा, त्यांना लागत असतो दुसऱ्यांदा चहा. चला तर मी टाकले त्यामध्ये चहा साखर टाकून ठेवायची राहिली. हे बघा मी पोळ्या करता करता दुसऱ्यांदा चहा टाकला, म्हणजे दुसरा चहा, पहिल्यांदा चहा झाले सकाळचा, तो दुसऱ्यांदा आता मिस्टर गेलेत विराजकडे ना, नातवाकडे, आता आले की त्यांना लागेल चहा, म्हणून म्हटलं चला एकीकडे चहा पोळ्या करता करता चहा टाकून ठेवा म्हटलं. मी विसरलेच होते ह्यांना दुसऱ्यांदा चहा द्यायचे. चला आता एकीकडे धुणं पण झालेलं आहे माझं वॉशिंग मशीन, तर कपडे वाळत टाकायचे आणि पाणी भरायचं राहिलेलं आहे, पिण्याचं पाणी भरायचं राहिलं आहे, ते असतं नऊ वाजेपर्यंत. आता वा आज आता वाजलेत बघा आठ सव्वा आठ वाजलेले, तर पाणी ते मला पिण्याचे भांडी घासून पाणी भरायचे. चला आता जेवढं काय जास्त वेळ लागत नाही पोळ्याला, म्हणून म्हटलं पहिला पोळ्या करून घ्यावे, म्हणजे यांचं टिफिनला भाजी पण करून लगेच डबा भरता येतो ना. हे पहा पोळ्या आणि इकडे चहा टाकलेला आहे कट्ट्यावर. आज हात पसारा आहे बघा, आता सगळं आवरायचं आहे. सकाळ सकाळ होतच आहे पसारा, कितीही हे झालं तरी. हे पहा आमचा दुसऱ्यांदा चहा चाललेला आहे. आणि आता हे किचन ओटं जरा साफ केलं आहे, भाजी करायची राहिलेली मला आता डब्यात. आणि आता वाजलेले आहेत बघा पावणे नऊ. आणि मिस्टर आलेले आहेत विरांशकडे जाऊन, तर त्यांचं चाललेलं आहे काम बघा, नोटा मोजायचं. हे पहा चहा घ्या. चला मी आता भाजी, दोडक्याची भाजी करणार आहे. एक दोडका आहे मोठा, हे पहा दोडका आहे, छान आहे कवळा. शेंगदाण्याचं कूट तयार आहे. तर पटदिशी चिरणार आहे आणि भाजी टाकणार आहे. आणि नाश्ता पाहूया आपण साडेनऊच्या आत बरोबर सगळं डबा बिबा भरून नाश्ता करून तयार रेडी. आणि आता ही मी घेते इकडे पहिल्या चहा बुटकुल्यामध्ये माझ्या विसराळू. तर बघा इकडं दोडक्याची भाजी टाकली मी. माझ्या मिस्टर माझ्या मिस्टरांचे ना विसराळूपणा, डायरी डायरी विसरून आले नेहमीच आहे ह्यांचं. गॉगल चावी, नेहमी गॉगल चावी विसरायचे, आता तर काय डायरी विसरून आले. काल गेले होते ना नगरला, तर तिथं विसरून आले डायरी. आणि सकाळपासून त्यांचं तेच घोकणं चाललंय, का तर ते महत्त्वाची होती डायरी. मग त्याच्यामध्ये त्यांना त्यांचा हिशोब बिशोब लिहायचा होता आज, आज सगळं अपडेट लिहायचं होतं, पण ते डायरी विसरल्यामुळे त्यांना काही लिहिता आलं नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे त्यांचं सारखं घोकणं चालू आहे, काय डायरी विसरलोय, डायरी विसरलोय. कामाची डायरी आणि ते जवळ नाही आहे इथून ना, नगर ही लांब आहे. आता बघू कसं काय त्यांना ते काय सोय करतात बघूया डायरीसाठी, डायरी आणण्यासाठी. बघा मी दोघात मिळून एक थालपीठ लावलेलं आहे, मोठं थालपीठ लावलेलं आहे. आता मी निघाले माझ्या मुलीकडे. चला तर भेटे अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.